नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारताचे इंडिया हे इंग्लिश नाव कोणत्या शब्दापासून बनले आहे? आणि पर्याय आहेत हिंदुस्तान, भारत, इंडस यापैकी नाही. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इंडस. दुसरा प्रश्न आहे, रामायण व महाभारत यामध्ये किती वर्षांचे अंतर आहे? आणि पर्याय आहेत आठशे, पाचशे, शंभर, सातशे. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शंभर वर्ष. तिसरा प्रश्न, सूर्य एक काय आहे? पर्याय आहेत वायू, ग्रह, तारा, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. पर्याय क्रमांक तीन, तारा. सूर्य हा एक तारा आहे. चौथा प्रश्न आणि चौथा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? पर्याय आहेत राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राजस्थान. भारतातील सर्वात मोठे राज्य राजस्थान हे आहे. पुढचा प्रश्न, भारतात एकूण किती राज्य आहेत? पर्याय आहेत पंचावन्न, पस्तीस, बत्तीस, अठ्ठावीस. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अठ्ठावीस. भारतात एकूण अठ्ठावीस राज्य आहेत. पुढचा प्रश्न, भारतात सर्वात लांब नदी कोणती आहे? पर्याय आहेत यमुना, गंगा, ब्रह्मपुत्र, कृष्णा. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गंगा. भारतातील सर्वात मोठी नदी गंगा ही आहे. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? पर्याय आहेत कमळ, चमेली, गुलाब, झेंडू. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कमळ. भारताचे राष्ट्रीय फूल कमळ हे आहे. पुढचा प्रश्न, भारत हे नाव कोणत्या प्राचीन काळातील भव्य राजांशी संबंधित आहे? पर्याय आहेत चंद्रगुप्त मौर्य, भरतचंद्र चक्रवर्ती, महाराणा प्रताप, अशोक मौर्य. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भरत चक्रवर्ती. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या राष्ट्रपती महिला कोण होत्या? पर्याय आहेत इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील, सुचेता कृपलानी, यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रतिभाताई पाटील. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला विद्यापीठ को कोठे स्थापन झाले? पर्याय आहेत मुंबई, कोलकाता, दिल्ली, बंगळुरू. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. आणि आपल्या जनरल नॉलेज शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजेच आपल्या मित्रांना शेअर करा व त्यांना आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रोत्साहित करा. धन्यवाद.